भिवंडी तालुक्यात अग्रणी असलेले आठगाव विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय एक नावाजलेली शाळा आहे. या शाळेत पहिली ते 12वीपर्यंतचे हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळेत नव्याने उभारण्यात आलेल्या अद्ययावत संगणक कक्षाचे उद्घाटन जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. आधुनिक संगणक कक्षाने विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानाचे नवे दालन खुले करणारी दिशा, ज्याने विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग सुकर झाला. शिवाय जिजाऊ संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांना वह्यांचे देखील वाटप करण्यात आले. सोबत वैद्यकीय शिबिराचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. सदर प्रसंगी शाळेचा माजी विद्यार्थी CA chartered accountant Sameer Kaluram Mhatre, ज्यांनी AICA परीक्षा उत्तीर्ण होऊन शाळेचे नाव उंचावल्याबद्दल शाळेत त्यांचा सत्कार करण्यात आला. शाळेला देणगी दिल्याबद्दल माजी पंचायत समिती सदस्य गिरीश म्हात्रे यांचा सत्कार करण्यात आला व शाळेचे सहशिक्षक सचिन पाटील यांचा सत्कार त्यांच्या वतीने त्यांचे वडील रतन पाटील यांनी स्वीकारला. मान्यवरांची भाषणे झाली. सदर प्रसंगी शाळेचे अध्यक्ष बाळाराम कराळे, उपाध्यक्ष मधुकर म्हात्रे, सचिव द्वारकानाथ पाटील, सहसचिव रमेश कराळे व इतर पदाधिकारी, शिवसेना उपतालुका प्रमुख राकेश म्हात्रे, जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, विद्यार्थी व शिक्षक वृंद, पालकवर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद चौधरी सरांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर संजय नागावकर सरांनी केले. चला पाहून घेऊया विस्तृत रिपोर्ट.
आपलं हार्दिक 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 स्वागत. आजच्या या कार्यक्रमासाठी
कृपेनं मिळालेलं आयुष्य मृत्यूच्या शय्येपर्यंत पोहोचताना जीवन म्हणून व्यतीत करत असतात. पण जन्म आणि मृत्यू यामधला जो प्रवास जीवनाच्या रूपाने आपण अधोरेखित करतो, या जीवनामध्ये वाट्याला आलेला प्रत्येक दिवस, दिवसातला प्रत्येक तास, तासातला प्रत्येक सेकंद आणि सेकंदाच्या मागे दडलेला प्रत्येक क्षण ज्या वेळेला माणूस समाजासाठी खर्च करायला लागतो, समाजासाठी खर्च करतो, त्यावेळेला तुमच्या आमच्या मुखामध्ये आपसूकपणे पालघर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या पोटी अगदी दारिद्र्याच्या कुटुंबात जन्माला आलेल्या आणि सध्या महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पटलाला आपल्या असामान्य कर्तृत्वाची गाथा निर्माण करणाऱ्या श्रीमान निलेश सांबरे साहेबांचं नाव सगळ्यात पहिल्यांदा अग्रगणावर येतं. ही त्यांच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख आहे. काय केलं असेल, म्हणजे स्वप्न पाहण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे. अनेक तत्ववेत्यांनी, अनेक विचारवंतांनी सांगितलं की ज्याला झोपेमध्ये स्वप्न पडतात त्याच्या आयुष्यामध्ये दोनच गोष्टी घडतात. एकतर तो स्वप्नाच्या आयुष्यामध्ये, स्वप्नाच्या विश्वामध्ये स्वतःच्या आयुष्याची बर्बादी करतो किंवा मग ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या दिवशी उठून तो झटून कामाला लागतो. पण जी माणसं, जी मुलं, जी तरुणाई उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहते ती तरुणाई या देशाचं उज्ज्वल भविष्य घडवत असते. आणि ती जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर असताना त्या शेतकऱ्याच्या, वंचितांच्या, शोषितांच्या, बहुजनांच्या, मध्यमवर्गीयांच्या, सामान्य माणसाच्या कुटुंबात जन्माला आलेल्या गोरगरीब मुलांना IAS आणि IPS करण्याचं स्वप्न जर सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या या सामाजिक कार्यामध्ये कुणी दाखवलं तर ते माननीय सांबरे साहेबांनी दाखवलं. ज्या वेळेला सगळं प्रशासन सत्तेचा मलिदा खाण्यामध्ये व्यस्त होतं, गुंग होतं आणि आजूबाजू असलेल्या माणसाच्या आरोग्याची, शिक्षणाची, रोजगाराची आणि त्याच्या स्वयंसिद्धतेच्या जाणीवा नेणीवा या क्षणात गर्भगळीत झालेल्या होत्या, त्यावेळेला कोणताही मंत्रीपद नसताना, कोणताही राजकारणी नेता पाठीशी नसताना, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी पाठीशी नसताना स्वतःच्या मेहनतीच्या बळातून, कमाईतून आलेल्या पैशामधनं, त्या नफ्यामधनं समाजासाठी आरोग्याचं दालन दर्जेदार आणि मोफत स्वरूपामध्ये या महाराष्ट्राच्या भूमीत जर सगळ्यात पहिल्यांदा कोणी उभं केलं असेल तर ते जिजाऊ संस्थेचे संस्थापक माननीय निलेश सांबरे साहेबांनी उभं केलं. MBBS होण्याचं स्वप्न पूर्ण केलं, IIT ला जाण्याचं स्वप्न पूर्ण केलं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिल्याशिवाय तो गुरगुरल्याशिवाय हे दूध जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. हे विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य. आजच्या काळामध्ये शिक्षण हा श्रीमंतांचा बाजार झाला आणि त्या बाजारामध्ये गोरगरिबांच्या मुलांना इंटरनॅशनल लेवलचं शिक्षण एकही रुपया खर्च न करता त्याच्या दारात येऊन त्याला सुशिक्षित करण्याचं काम या महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक पटलावर जर कोणी केलं असेल तर ते माननीय सांबरे साहेबांनी केलं. वडील नसलेल्या मुलाला IAS IPS बनवलं, पती नसलेल्या गर्भवती विधवेला या महाराष्ट्राच्या अधिकारी पदावर बसवण्याचं काम केलं. वडील कॅन्सरला आजारग्रस्त आहे, 17 लाख रुपयांसाठी दारोदार फिरणारा मुलगा या भिवंडीतल्या प्रत्येक दानशूर व्यक्तीच्या पाठीशी गेला, प्रत्येक मंत्र्याच्या दाराशी गेला, प्रत्येक स्वयंघोषित समाजसेवकाच्या पाठीशी गेला. पण त्या वेळेला ना जातीचा, ना पंथाचा, ना गावाचा, ना जिल्ह्याचा, ना समाजाचा, ना मताचा, ना पक्षाचा, ना मतदानाचा कसलाही संबंध नसताना माहिती मिळाल्याच्या क्षणी दुसऱ्या क्षणाला परदेशात त्याच्या कॉलेजचे 17.5 लाख रुपये भरून त्याला MBBS करणारा या महाराष्ट्रातला एकमेव शेतकरी पुत्र या कोकणानं या ठिकाणी याची डोळा पाहिला आणि ते नाव माननीय सांबरे साहेबांचं. मी साहेब असताना फार कमी बोलतो, ते शब्द निघत नाही, पण असं म्हणतात की ज्यांनी काहीच केलं नाही ते आज छाती बडवून आणि बेंबीच्या देठापासून ओरडून मी भरपूर काही केलं याची ग्वाही जगाला देत आहेत. पण ज्या माणसानं 20 वर्ष प्रसिद्धीपासून लांब राहत इथल्या हजारो विद्यार्थ्यांना अधिकारी बनवलं, हजारो महिलांना सक्षम केलं आणि तुमच्या आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना ताकद देऊन समाजामध्ये मानाचं स्थान दिलं, त्या माणसाविषयी व्यक्त होणं, त्या माणसाविषयी तुमच्यापर्यंत पोहोचणं हे अत्यंत आवश्यक आहे. आता साहेबांच्या उपलक्ष्य मी नेमकी एक शब्द देईल. अधिक वेळ स्वातंत्र्य झाल्यापासून शिक्षणाची सक्ती केली, शिक्षण मिळालं पाहिजे. त्यानंतर इयत्ता 14, माफ करा, वयाच्या 14व्या वर्षापर्यंत कुठल्याही मुलानं मजुरी करू नये याचाही कायदा झाला. पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्हाला उभं करण्यासाठी अनेक उपक्रम आले, उभं करण्यासाठी अनेक अभियान आले, अनेक कार्यक्रम राबवले गेले. पण जिजाऊ संस्थेच्या वतीनं साहेबांची परवानगी घेऊन तुम्हाला एक शब्द देतो, यापुढे जिजाऊनं गेल्या 20 वर्षांपासून तुमच्यासाठी एक अभियान राबवलंय, ते म्हणजे स्वप्न तुम्ही पाहायचं आणि ती पूर्ण करण्याची जबाबदारी माननीय निलेश सांबरे साहेबांच्या विचारानं उभ्या राहिलेल्या जिजाऊ संस्थेची आणि जिजाऊ संघटनेची आहे. आणि म्हणूनच मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या व्यक्तीनं इंग्रजी माध्यमातल्या, म्हणजे आम्हाला तो प्रसंग आठवतो, मी जास्त वेळ घेत नाही, की आज इंग्रजी माध्यम म्हणजे जिथे लाखो रुपये खर्च केल्यानंतर इयत्ता पहिलीची 50-50, 60-60 आणि लाख लाख रुपये डोनेशन फी आहे, तिथे देखील ज्याच्या घरी लाख रुपये इन्कम आहे तिथल्याच माणसाच्या मुलांना मुलींना ते इंग्रजी माध्यमाचे शिक्षण घ्यावं ही व्यवस्था असताना तुम्ही पालघरमधले आमच्या सौ भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूल जडपोलीमध्ये जर आला तर ज्या मुलाच्या आईला धड मराठी बोलता येत नाही, ज्या मुलाच्या वडिलांना धड मराठी लिहिताही येत नाही, त्यांना अक्षरही कळत नाही, तोच मुलगा त्या शाळेमध्ये शिकून राष्ट्रीय स्तरावर जाऊन आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो आणि त्यासाठी त्याची आई उपस्थित राहते. तो इंग्लिशमधनं बोलतो, इंग्रजीमधनं बोलतो, आईला काहीच कळत नाही, पण मुलगा देशाच्या स्तरावर आपलं प्रतिनिधित्व करताना भाषण करतोय, त्यावेळेला त्या आईच्या डोळ्यांमधून वाहणारे आनंद अश्रू ही आमच्या सांबरे साहेबांची आणि आमच्या जिजाऊची सगळ्यात मोठी संपत्ती आहे. ही संपत्तीचे तुम्ही सहभागी व्हावं, वाटेकरी व्हावं, हे एक आशावाद तुमच्या समोर निर्माण करतो. आणि आज माननीय सांबरे साहेब वेळात वेळ काढून आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आडगाव शिक्षण मंडळ संचलित आडगाव विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय Kongaonच्या वतीनं विद्येच्या या महाउपासकाचा आपण यथोचित सत्कार आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी संस्थेचे अध्यक्ष माननीय कराळे साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक, शिवसेनेचे उपनेते आणि गेल्या 20 वर्षांपासून गोरगरिबांच्या पाठीशी उभं राहत इथल्या प्रत्येक माणसाचा बुलंद आणि घणाघाती आवाज बनत, ज्या माणसानं दिलेला शब्द इथल्यासाठी चळवळ झाली, ज्या माणसानं उभं केलेलं आंदोलन इतिहासाची नवनिर्मिती झाली आणि ज्या माणसानं प्रशासनाला विचारलेला जाब इथल्या सर्वसामान्य माणसाच्या न्यायाचा, सर्वसामान्य माणसाच्या खऱ्या अर्थानं उन्नतीचा मार्ग ठरला त्या माननीय लोकनेते कर्मवीर निलेशजी सांबरे साहेबांचा सत्कार आपण करतोय. त्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या आडगाव शिक्षण मंडळाच्या वतीनं, तुम्हाला सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या वतीनं, तमाम शिक्षक वृंदाच्या वतीनं हा यथोचित सन्मान आपण माननीय लोकनेते कर्मवीर निलेशजी सांबरे साहेब यांचा करतोय. माननीय सांबरे साहेबांना राजकारणातल्या त्या प्रवेशाबद्दल देखील शुभेच्छा आणि येत्या काळामध्ये इतक्या मोठ्या शक्तीच्या बळावर पुनश्च एकदा शिक्षणाचा आणि आरोग्याचा एक महामेरू आपण उभं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.
साहेब, ह्या शाळेसाठी आम्ही जे केलं ते आम्ही तुम्हाला सांगणार नाही, परंतु आम्ही 1990 पासून आम्ही 5 ते 6 लोक फक्त 1990 पासून या शाळेसाठी झटत आहेत. त्याच्यापैकी TR Patil, स्वतः मी, मधुकर म्हात्रे, रमेश कराळे या असे 5 लोकांनी आम्ही कोर कमिटीने ह्या 1990 पासून चालू केलं. नंतर 1996 मध्ये मी या संस्थेचा सेक्रेटरी झालो आणि सेक्रेटरी झाल्यावर बरीच वर्ष आम्हाला काबाड कष्ट करावं लागले. केसेस चालले आमच्यावर, केसेस निस्तरल्या, जवळजवळ 28 वर्ष आम्ही केसेस चालवल्या. आणि त्यानंतर मी 1924 साली या 2024 मध्ये मी अध्यक्ष झालो. या काळामध्ये या शाळेमध्ये काहीही नव्हतं सर. आम्हाला खासदार कपिल पाटलांनी, आरशी पाटलांनी आणि आमच्या गावचे सुपुत्र शाबीरभाई शेख यांनी जी मदत केली त्या मदतीच्या जीवावर आम्ही ही 10 एकर जमीन मिळवली. 10 एकर जमीन आम्ही 10 एकर रिझर्वेशन, शाळेचा रिझर्वेशन टाकला आणि शाळेचा रिझर्वेशन नंतर आम्ही 5 एकर जमीन आमच्या संस्थेसाठी ठेवली आणि 5 एकर जमीन आम्ही ग्रामपंचायतीला स्टेडियम बांधण्यासाठी दिली. कारण ती जमीन जर कलेक्टरच्या नजरेत आली असते तर तिथे भंगार वगैरे सगळ्या वस्तू ठेवल्या असत्या. म्हणून आम्ही स्वतः या 5-6 लोकांनी निर्णय घेऊन ती जमीन ग्रामपंचायतीला दिली. अशा पद्धतीने तिथे फार मोठं ग्राउंड आहे सर, व्यवस्थित सगळे क्रिकेटचे सामने होतात, कबड्डीचे सामने होतात आणि आमच्या मुलांना सुद्धा तिथे खेळायला मिळतं. आम्हाला सुद्धा 5 एकरचा ग्राउंड आहे. आम्ही या शाळेसाठी एवढे प्रयत्न केले की आमच्या इकडे इथे बसायला जागा नव्हती, बेंचेस नव्हते, परंतु आमच्या एक ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत म्हात्रे यांच्या हस्ते आम्ही इथे नारळ फोडला.
शाळेच्या बिल्डिंगच्या उद्घाटनासाठी. आणि खरोखर तुम्हाला सांगतो सर, आज आमच्याकडे 45 भव्य असे रूम आहेत, 2 हॉल आहेत, 2 हॉल आहेत. आणि ह्या याच्यामध्ये आम्ही अतिशय वेगवान पद्धतीने इथले शिक्षकांना कामाला लावून आज आमचा शिक्षक सुद्धा खरोखर आमच्या बरोबर पाठीशी राहिला. त्यामुळे आमचा सायन्सचा रिझल्ट, कॉमर्सचा रिझल्ट 7 वर्ष 8 वर्ष 100% लागतो आणि या वर्षी कॉमर्स आर्ट्सचा रिझल्ट सुद्धा 100% लागला. SSC बोर्डाचा रिझल्ट सुद्धा आमचा 97 पर्यंत जातो, 98 पर्यंत जातो. आणि हे सगळं काम करण्यासाठी आमचे सगळे सदस्य, आमचे संपूर्ण कार्यकारणी सदस्य, आमचे आजीव सदस्य हे सर्व तन मन धनाने आम्हाला मदत करतात आणि या मदतीमुळे आम्ही हे सगळं करू शकलो. आम्हाला कोणी बाहेरचा कोणी माणूस किंवा राजकारणी माणूस, फक्त शाबीरभाई शेखनी जे काम केलं आमच्या इथे या ग्राउंडसाठी, त्या ग्राउंडसाठी म्हणजे अतुलनीय आहे. आणि सर्वात महत्वाचं, इथे काहीच नसताना सुद्धा या जागेचं भूमिपूजन मला सांगायला भरून येतं. आमचे ज्येष्ठ शिवसेनेचे जे जे त्या याच्यामध्ये वारले गेले आणि संपूर्ण शिवसेना ज्यांच्या ताब्यात होती, ठाणे जिल्हा संपूर्ण त्यांच्या ताब्यात होता, अशा माणसाकडनं आम्ही हे उद्घाटन करून घेतलं. मी त्यांचा खरोखर पाठीराखा होतो. मी शिवसेना सोडल्यावर, मी 25 वर्ष साहेब शिवसेनेत होतो, शिवसेना सोडल्यावर या ग्रामपंचायत याचं उद्घाटन करायला वाटलं तर दिघे साहेबांच्या घरी गेलो. दिघे साहेब बोलतो नाही येणार मी, बोललो नको येऊ. या अशा पद्धतीने त्यांनी भाषा वापरली आणि त्यानंतर मला गेटवरनं बोलवलं, सांगितलं मी 1 मिनिटात ये. साहेब या उद्घाटनाला 2 तास इथे बसले होते, 2 तास, 2 तास बसले होते. आणि या पवित्र पवित्र भूमीचं, या पवित्र भूमीचं त्या माणसाने आम्हाला सुद्धा आम्हाला रिंगण घालून दिलेलं आहे, तो रिंगण आम्ही पूर्ण केलेलं आहे. दिघे साहेबांचे आमच्या या संस्थेवर, आमच्या शाळेवर फार उपकार आहे, अतिशय उपकार आहे. आणि त्या उपकाराची भेट म्हणून मी सुद्धा दिघे साहेब गेल्यावर शिवसेना सोडलेली आहे. या परिस्थितीमध्ये आम्ही या सर्व कार्यक्रमांमध्ये दिघे साहेबांचं नाव घेतो, शाबीरभाई शेखचं नाव घेतो. शाबीरभाईंनी तर रात्री 11 वाजता रात्री 11 वाजता मंत्रालयामध्ये येऊन मधुकर म्हात्रे आणि मी होतो दोघं तिथेशी. साहेब, तुम्हाला जो प्रसंग सांगतोय, आम्ही त्या शाळेला इथे स्टे घ्यायचं होतं आणि तिथे गेल्यावर आमचं ते पेपर फाडून टाकले तिथेशी तिथल्या त्या पीएनी. तिथे त्यांनी सांगितले की श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असा मायना असेल तरच स्वीकारतो. साहेब, आमची गोची झाली आणि या मधुकर म्हात्रेंनी तिथे हाताने लिहिलं पेपर आणि शाबीरभाईला रात्री 10, 10:30 वाजता मंत्रालयामध्ये आले आणि उदयनराजे भोसलेची सही. तर अशा पद्धतीने आमचे हे पाठीराखे आम्ही त्यांना कधीही विसरू शकणार नाही, कधीही विसरू शकणार नाही. आणि ह्या प्रसंगामध्ये आम्ही ही शाळा एवढी मोठी उभी केलेली आहे. आम्हाला फक्त तुमचा आशीर्वाद द्या सर. आम्ही तुमच्याकडे काही मागणं मागित नाही, पण आमचा तुमचा जर आशीर्वाद असला तर आम्ही खरोखरच या अधिक पुढे शाळा नेऊ शकतो. आम्ही सिनियर कॉलेजचा प्रस्ताव, आमचा ज्युनियर कॉलेजचा प्रस्ताव आहे. गिरीश म्हात्रे, तुम्ही स्टेजवर या. तर ह्या प्रसंगामध्ये आम्ही हे सर्व काम करतोय. निंदो कोणी वंदो, आम्ही याची लक्षात नाही. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यामध्ये कसे आपल्या गावातील आपल्या शाळेतील विद्यार्थी पुढे कसे जातील यासाठी आपण प्रयत्न करा. आपल्या शिक्षक वृंदांनाही कुठल्या ट्रेनिंग वगैरे गरज असेल तर त्याची 100% फी मी देईन. आपण तसं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट शोधा, नाही तर आमच्याकडे ठाण्याला परेश कारंडे म्हणून आहेत, तेही व्यवस्था करतील. परंतु शिक्षक शिकला तरच ते विद्यार्थ्याच्या अंगामध्ये शिकलं जाईल एवढं मी नक्कीच सांगतोय. कारण आपल्याकडे पालकवर्गांना शिक्षणाचं अद्याप गांभीर्य नाही. आपण न शिकल्यामुळंच संपूर्ण परप्रांतीय बांधव आज येऊन नको तेवढ्या या भिवंडी तालुक्यामध्ये जमिनी नुसत्या आपल्या वाडवडिलांना फसवून केलेल्या आहेत. अगदी ठाण्याच्याही वाघबील असेल, ओला माजिवडा असेल, या परिसरातल्या गोष्टी मला संपूर्ण माहिती आहेत का. उद्या टेंभी नाक्यावरचा एखादा सोनार असतो तो आपल्या आजोबाकडनं 2 एकर जागा लिहून घेत असतो आणि 2च्या पुढे मग 1 टाकून 12 एकर जागा त्यांनी रजिस्ट्रेशन मारले. असे अनेक गैरव्यवहार आपल्या स्थानिक भूमिपत्रांच्या बाबतीत घडलेले. या सगळ्या गोष्टी फक्त शिक्षणामुळं घडलेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला शिक्षण ही आज काळाची गरज झालेली आहे. शिक्षण झालं, चांगल्या उच्च पदावर बसले तर नक्कीच आपल्याकडे आर्थिक बळ येतं आणि आर्थिक बळ आल्यानंतर कुठलाही स्थानिक भूमिपुत्र एकही गुंठा काही एकही स्क्वेअर फूट जागा विकणार नाही, हा माझा विश्वास आहे. आपण सर्वजण एकत्र राहूया. राजकारणी मंडळी त्यांचं ते पोळी भाजत असतात, कुठे कुठल्या जातीवर बोलतात, कुठल्या धर्मावर बोलतात, त्यांना त्यांचं काम करू दे. परंतु या जिल्ह्यामध्ये ही संस्था, मला असंच बालकुम विभाग संस्थेला गेलो होतो काका, तिथेही स्थानिक भूमिपुत्रांची खूप चांगली शाळा आहे बालकुमला, माजिवड्यामध्ये. आज दुसरी शाळा मला बघायला भेटली आणि खरोखरच खूप आनंद वाटला. आजचा दिवस माझा सार्थकी झाला आणि मी इथे बसलेल्या सरांना विनंती करतो का कधी शाळेची ट्रिप जरी आपल्याकडे काढली किंवा पालकांची ट्रिप काढली तरी गाडीची व्यवस्था मी करेन आणि संचालक मंडळाला घेऊन आपणही एकदा झडपोलीला भेट द्या. कारण जेव्हा मी भिवंडीला कॉलेजला येत असताना मला कधीतरी वाटत होतं का कधीतरी भिवंडीची पोरं माझ्याकडे शिकली पाहिजेत. आज अभिमानाने सांगतोय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले अगदी शरद पवार साहेबांच्या बारामतीचे विद्यार्थिनी आपल्याकडे शिकते. आणि जे बोलतोय ना आपण का आपले उद्योगधंदे परराज्यात पळाले, अगदी अभिमानाने सांगतो गुजरातचे विद्यार्थी जेईई नीटचं शिक्षण घेण्यासाठी झडपोलीच्या प्रांगणात शिक्षण घेत आहेत. आपणही लवकरात लवकर माझा मी जो प्रस्ताव दिला याबाबत सकारात्मक विचार कराल याची मला आशा आहे. आपण जो मान सन्मान दिला आजच्या दिवशी त्याबद्दल मी सर्व आज संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संस्थेचे शाळेचे मुख्याध्यापक व सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. आपल्याला गावागावात घराघरात ज्याप्रमाणे समीर म्हात्रे साहेब बसले CA, तसे CA घडले पाहिजे, चांगले डॉक्टर घडले पाहिजे, चांगले इंजिनियर घडले पाहिजे, चांगले अधिकारी घडले पाहिजेत आणि त्यांच्या अंगामध्ये सेवा करण्याची वृत्ती असली पाहिजे. अशा प्रकारचे विद्यार्थी घडवूया एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.